नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो महाराष्ट्रातील जो काही उर्वरित शेतकऱ्यांचा यंदाचा पीक विमा आहे तो व्याजासकट बारा टक्के व्याजासकट शेतकऱ्यांना परत देण्यात येईल अशी सांगण्यात येत आहे. आता ही बातमी खरी आहे का? कारण की सोशल मीडियावर कधी काय अफवा आणि पसरणे ते सांगता येत नाही. आणि जर मिळणार असेल तर कोणकोणत्या जिल्ह्याला मिळणार आहे आणि यासाठी कोणकोणते शेतकरी पात्र आहेत ते पण पाहून घेऊया. पण त्याआधी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करायचे विसरू नका. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे जे काही शासनाने पीक विमा मंजूर करण्यात आला होता पण अद्याप न दिल्यामुळे सरकारकडून ज्या काही पीक विमा कंपन्या आहेत, नऊ पीक विमा कंपन्या आहेत, त्यांना एक इशारा देण्यात आला आहे की जो तुम्ही पीक विमा आजपर्यंत रखड ठेवलेला आहे त्या पीक विमाला तुम्हाला याजासकट पीक विमा वापस शेतकऱ्यांना देण्यात लागेल असं सांगण्यात आलं आहे. आता कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि कोणत्या जिल्ह्यातील मिळणार आहे ते पाहूया. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम जे काही नुकसान झालं होतं त्यावर सरकारने पंच्याण्णव टक्के पीक विमा मंजूर करण्यात आला होता. सर्वप्रथम आठच जिल्हे मंजूर होते, त्यामध्ये परभणी असो, हिंगोली असो, नांदेड असो, यवतमाळ असो, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर असो, बीड असो, धुळे असो, त्यानंतर गडचिरोली असो, अशा प्रकारे हे मंजूर करण्यात आले. त्यानंतर महाराष्ट्रातील चौतीस जिल्हे मंजूर करण्यात आले. त्यामध्ये समजे जिल्हे म्हणजेच की चंद्रपूर असो, गडचिरोली असो, नंदुरबार असो, कोल्हापूर असो, अकोला असो, अमरावती असो, परभणी असो, छत्रपती संभाजीनगर असो, बीड असो, त्यानंतर अहिल्यानगर असो, धाराशिव असो, पाथरी असो, लातूर असो, अशा प्रकारचे समजे जिल्हे यामध्ये मंजूर करण्यात आले. पण शेतकरी मित्रांनो, हा जिल्हे तर मंजूर करण्यात आले पण पीक विमा कंपन्यांनी असं सांगण्यात आलं की सरकारकडून आम्हाला कोणतेही बजेट किंवा निधी मंजूर करण्यात आला आला नाही किंवा आलाच नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना पैसे मिळत नाहीत असं सांगण्यात आलं. पण शेतकरी मित्रांनो, आता नेमकं काय झालं तर यामध्ये संपूर्ण शेतकऱ्यांना हे पैसे मिळणार आहेत. तर कधी मिळणार आहेत? तर शेतकरी मित्रांनो, जे काही आता अधिवेशन संपलं होतं त्यामध्ये सांगण्यात आलं होतं की जे काही शेतकऱ्यांना पीक विमा तुम्ही रखडलेला आहे किंवा दिला नाही त्या शेतकऱ्यांना आता तुम्हाला पुन्हा एकदा पीक विमा देणं लागेल आणि ते पण व्याजासकट दोन बारा म्हणजे बारा टक्के व्याजासकट मिळणार. आता ही खबर खरी आहे का? तर शेतकरी मित्रांनो, शासनाने असं सांगण्यात आलं आहे पीक विम्यासाठी खुलेआम धमकी किंवा खुलेआम चुनौती दिलेली आहे की पैसे वापस करा शेतकऱ्यांना व्याजासकट. आता हे नऊ पीक विमा कंपन्या काय रिॲक्शन किंवा काय ऑब्जेक्शन घेतात या याच्यावर त्याच्यावर अवलंबून असणार आहे. हा पीक विमा आता तुम्हाला कधी मिळेल? तर शेतकरी मित्रांनो, येणाऱ्या मार्च महिन्यामध्ये पीक विमा मिळेल, कारण की सध्याच कोणतीही जे काही अधिवेशन आहे ते चालू नाही आणि अधिवेशनामध्येच ह्या पीक विमा असो किंवा रखडले योजनेचे पैसे असो हे मंजूर करण्यात येत असतात. आता सध्या काय नाही, पण मार्च महिन्यामध्ये अधिवेशन होणार आहे. या मार्च महिन्यामध्ये अधिवेशन झाल्यानंतर जे काही महाराष्ट्रातील तमाम पीक विमा शेतकरी लाभार्थी शेतकरी आहेत त्यांना हा पीक विमा मिळेल, व्याजासकट मिळेल असं सांगण्यात आलं आहे. आता काय होते नक्कीच पुढं पाहू, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर प्रत्येक जिल्ह्याची आणेवारी ही पन्नास पैशापेक्षा कमी आली त्यामुळेच पीक विमा मंजूर झाले आहेत. आता प्रत्येक जिल्ह्याची जानेवारी जर पन्नास पैशापेक्षा जास्त आली असती तर हे जिल्हे वगळले असते किंवा मंजूर झाली नसती. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील संपूर्ण शेतकरी पात्र नाहीत ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक नुकसान झाल्यानंतर तक्रार केली ती. तर मित्रांनो, अशा प्रकारची माहिती होती. मित्रांना पाहुण्यांना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच मित्रांनो, तुम्हाला सांगतो हा व्हिडिओ संपूर्ण शासनाची माहिती घेतल्यानंतर केलेला आहे. म्हणजे की शासन जे सांगण्यात आले बारा टक्के व्याज देण्यात येईल किंवा असं ते तेच सांगण्यात काम केलेलं आहे मी. आता हे व्याज कधी मिळेल, पैसे कधी मिळतात, संपूर्ण माहिती मार्च महिन्यामध्ये मिळेल किंवा मार्च महिन्यामध्ये अधिवेशनामध्ये याचा निकाल लागेल, असं सोप्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.